बुलढाणा हा जिल्हा महाराष्ट्र राज्यातील अमरावती विभागात आहे. बुलढाणा जिल्ह्याला महाराष्ट्रातील अकोला, वाशिम, परभणी, जालना व जळगाव जिल्ह्याच्या सीमा लागून आहेत. तर उत्तरेला मध्य प्रदेश राज्यातील नेमाड या जिल्ह्याची सीमा लागून आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात सध्या बुलढाणा जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून आजपर्यंत कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूयात. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराम रंगो राणे हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराम रंगो राणे हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शिवराम रंगो राणे हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले. एकोणीसशे सत्तरच्या पोटनिवडणुकीत एन सी जीचे यादव शिवराम महाजन हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे यादव शिवराम महाजन हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले. एकोणीसशे सत्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत आर पी केचे दौलत गुणाजी गवई हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे बाळकृष्ण रामचंद्र वासनिक हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे मुकुल बाळकृष्ण वासनिक हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुखदेव नंदाजी काळे हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे मुकुल बाळकृष्ण वासनिक हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे आनंदराव विठोबा अडसूळ हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे मुकुल बाळकृष्ण वासनिक हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे आनंदराव विठोबा अडसूळ हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे आनंदराव विठोबा अडसूळ हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे प्रतापराव गणपतराव जाधव हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे प्रतापराव गणपतराव जाधव हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे प्रतापराव गणपतराव जाधव हे बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा निवडून गेले होते.